आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, जी नावं सगळी आमदारांनी, म्हणजे आता होणारच आहेत दोन दिवसांनी, त्या आमदारांनी जी नावं घेतली ती सगळी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी तुम्हाला खरं सांगू, मी सगळ्यांची भाषणं आणि तुमच्या मनातली अस्वस्थता ही बघत होते, ऐकत होते. आणि ह्या भागात आल्यानंतर या संपूर्ण शिरूर लोकसभा असेल, आंबेगाव असेल, हे आमचे ऋणानुबंध आहेत. गेले पाच दशकाचे, सहा दशकाची प्रेमाची नाती, जिव्हाळ्याची नाती राहिलेली आहेत. आणि माझ्या खरं तर अंगावर काटा येतोय आता हे भाषण करताना. त्याचं कारण असं की माझी आई आजही दरवर्षी, आजपर्यंत एकच वर्ष चुकलं जेव्हा तिच्या पायाचा ऑपरेशन झालं होतं, ते सोडून गेले पंचेचाळीस सेहेचाळीस वर्ष असेल की काहीही उदे, दुनिया इस पार या उस पार होते, पण माझी आई भीमाशंकरला माथा टेकायला, आशीर्वाद घ्यायला दरवर्षी आलेली आहे. हे आमचं श्रद्धेचं स्थान आहे. आणि तुम्हाला माहिती आहे त्याची सुरुवात कुठून झाली? आदरणीय पवार साहेब आमच्या आणि आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान प्रेमाचे. आता त्यांची घरातली कशी भाषणं करतात तो त्यांचा प्रश्न आहे, पण दत्तूभाऊ पाटलांचं आणि माझ्या वडिलांचं जे नातं आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि वळसे पाटील कुटुंबाचे आमचे अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहे. तुम्हाला कदाचित हे ऐकायला आवडणार नाही, पण माझ्या आईने माझ्यावर संस्कार असे केलेले आहेत की दोन पैशाचं जरी आपल्या सुखदुःखात कोणतरी उभं राहिलं असेल तर समोरचा कसाही वागला तरी आपण चांगलं वागलं पाहिजे. म्हणून मी काय त्यांच्याबद्दल त्यांची उणी धुणी काढणार नाही, कारण त्यांचे वडील दत्तूभाऊ वळसे पाटील हे माझ्या वडिलांचे अनेक वर्षाचे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. मी ते कधीच विसरणार नाही. आणि नाती जपायला ताकद लागते, नातं तोडायला न ताकद लागत. आणि ती नाते नातं जपायची ताकद त्या सुप्रिया सुळेमध्ये आहे. आणि हे संस्कार आहेत. उगाच रामकृष्ण हरी म्हणत नाही. बाकीच्यांना उत्तर देऊ, मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागतं. म्हणून माझं मी अशीच कशी भाषणं केली तर माझा पांडुरंग का बोल रुसेल नाही का तो माझ्यावर? त्याच्यामुळे ही सगळी आंबेगावची प्रेमाची नाती. आणि